नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पंचगंगा वरद विनायकांची जिल्हा व सत्र न्यायाधीश इचलकरंजीचे सौ श्री माननीय एम. आर. नेर्लेकर यांच्या हस्ते महाआरती. इचलकरंजी येथील पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ यांच्या वतीने अशोकराव स्वामी यांच्या नेतृत्वाखाली अंगारकी संकष्टी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात सकाळी 6 वाजल्यापासूनच गणेश भक्तांनी गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. दुपारी पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीने शाबू खिचडीचा प्रसाद वाटप करण्यात आला. सायंकाळी जिल्हा व सत्र न्यायाधीश इचलकरंजीचे सौ श्री मान्य एम. आर. नेर्लेकर, ॲडव्होकेट सौ श्री पवनकुमार उपाध्ये, ॲडव्होकेट सौ श्री बसवेश्वर स्वामी व पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी या मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तर इचलकरंजी कॅटरर्स असोसिएशन व इचलकरंजी मंडप लायटिंग असोसिएशन यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केले होते. या महाप्रसादाचे याच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तर शाबू खिचडी व महाप्रसादाचा हजारोच्या संख्येने भक्तांनी लाभ घेतला. या सोहळ्यास माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी नगरसेवक मनोज हिंगमिरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. हा सोहळा पार पाडण्यास पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ व इचलकरंजी कॅटरर्स असोसिएशन व इचलकरंजी मंडप लायटिंग असोसिएशनचे मान्यवर व पदाधिकारी यांनी हा सोहळा पार पाडण्यास परिश्रम घेतले.